त्यावेळी पवार साहेब होते त्यांच्या सत्तेच्या एका सर्वोच्च शिखरावर, देशाचे संरक्षण मंत्री, आणि एक त्यांची प्रतिमा होती की हे उद्या कधीही भारताचे पंतप्रधानही होऊ शकतात. पवार साहेबांना आम्ही एकमुखाने फक्त तुझं नाव सांगितलं आणि म्हणालो, याच्या बाबतीत एकच प्रॉब्लेम आहे. आणि काय प्रॉब्लेम आहे? हा कोणाचं ऐकत नाही. माझा एक अनुभव आहे की शरद पवारांचं तसं राज्यावर बारीक लक्ष असतं. पुण्यामध्ये महसूल न्यायालयाचा प्रयोग मी करायचं ठरवलं, पण थोडीशी आश्चर्याची, थोडीशी दुःखाची गोष्ट म्हणजे पुणे बार काउन्सिलनी त्याला विरोध केला. Maharashtra करताचा एक लेखी शासन निर्णय पण आहे की सोमवारी 3 ते 5 हे 2 तास कोणीही नागरिक संबंधित अधिकाऱ्याची पूर्वी आधी अपॉइंटमेंट न घेता थेट भेटू शकतो. प्रशासनावर आणि सरकारी अधिकाऱ्याच्या वेळेवर पहिला हक्कच मुळी लोक यांचा आहे.